नमस्कार, होममेड रेसिपीजमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या रेसिपीमध्ये अगदी चविष्ट, सोपी, झटपट तयार होणारी, अचानक पाहुणे आल्यास घरातल्या साहित्याने झटपट तयार करता येणारी चविष्ट रव्याच्या खिरीची रेसिपी बघूया.
छान
रव्याच्या खिरीसाठी लागणारे साहित्य: 1 लिटर दूध, 1.5 कप रवा, 1 कप साखर, साखर कमी किंवा जास्त आवडीप्रमाणे घेता येते, 3-4 चमचे साजूक तूप, 2 चमचे खोबऱ्याचा किस, थोडेसे ड्रायफ्रूट्स, 0.75 चमचा वेलची पावडर, 7-8 केशर काड्या, 9-10 मनुके. प्रथम गॅसवर कढई तापल्यानंतर कढईत अगदी थोडे पाणी टाकून दूध गरम करून घ्यायचे. नंतर 1 टीस्पून तुपामध्ये ड्रायफ्रूट्स थोडे परतून घ्यायचेत. त्याच पॅनमध्ये 2 टीस्पून तूप टाकून रवा गुलाबीसर भाजून घ्यायचा आहे. गॅस लो फ्लेमवरच ठेवायचा आहे. एकीकडे लो फ्लेमवर दूध उकळत असताना दुसऱ्या कढईमध्ये रवा गुलाबीसर भाजत आला की रव्यातच खोबऱ्याचा किस टाकून खोबरे पण रव्याबरोबरच परतून घ्यायचे. गॅसवर उकळत असलेल्या दुधामध्ये केशर टाकून गॅस लो फ्लेमवर ठेवून उकळत्या दुधामध्ये भाजलेला रवा टाकायचा. गुठळ्या होऊ द्यायच्या नाही. करपायला नको म्हणून गॅस लो फ्लेमवर ठेवून कंटिन्यू फिरवत राहायचे आहे. खीर थोडी उकळत आल्यानंतर त्यात साखर टाकून वेलची पावडर आणि ड्रायफ्रूट्स टाकून फिरवायचे आणि उरलेले तूप खिरीमध्ये टाकून द्यायचे. आम्ही भावंडे लहान असताना माझी आई संतोषी मातेचे शुक्रवारचे उपवास करायच्या. त्यात रव्याची खीर पुरीचा नैवेद्य असायचा. ही खीर देवीच्या नैवेद्याला उपयोगी असते. शिवाय रव्यामध्ये vitamin B, proteins, minerals, fibre असतात. स्वादिष्ट सोपी खीर रेडी. रेसिपी आवडल्यास लाईक अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.